नमस्ते. आणि जिथे भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात असू द्या, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामा प्रसन्न. ठीक आहे मित्रांनो आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, देवघराच्या कोपऱ्यात मामा बसले रुसून, देवघराच्या कोपऱ्यात मामा बसले रुसून, कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून, कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून. ठीक आहे. मी म्हणालो काहू मामा बसलात असे रुसून, मी म्हणालो काहू मामा असे बसलात रुसून, तुमचं भजन म्हणतो ना तुमच्या समोर बसून, तुमचं भजन म्हणतो ना तुमच्या समोर बसून, तुमच्यासाठी मामा बघा काय काय केलं, तुमच्यासाठी मामा बघा काय काय केलं, सागवानी देवाऱ्यात तुम्हाला सिंहासनी बसवले, सागवानी देहाऱ्यात तुम्हाला सिंहासनी बसवलं, तुमच्यासाठी मामा बघा कितीतरी फुले आणली, सोन्या चांदीची मामा आरसा बघा, सोन्या चांदीची मामा आरसा बघा केली, तुमच्यासाठी मामा पंचपक्वान केले, तुमच्यासाठी मामा बघा पंचपक्वान केले, शुद्ध तुपाचे मामा निरंजन लावले, शुद्ध तुपाचे मामा निरंजन लावले, तरी बाळू मामा असे का तुम्ही बसलात रसून, तरी का मामा असे का बसलात तुम्ही रसून, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या ना हो आम्हाला, गालामध्ये गालामध्ये जरासा हसून आशीर्वाद द्या ना हो, गालात जरासं हसून आशीर्वाद द्या. गालात म्हणे देव तुला कळला नाही मामा, मामा म्हणे देव तुला कळला नाही, पेड्यांची लाज घेतो मी भ्रष्ट झालो नाही. दिन झाले आई बाबा, दिन झाले आई बाबा, त्यांना जर बघ अरे वेड्या, त्यांच्या आहे तुझ्या पुरतच जग अरे वेड्या, त्यांचे आहे तू फक्त तुझ्या पुरतच जग माझ्या बाळा. भजने माझे गवतोस, भजने माझे गातोस रे, भजने माझे गातोस रे, किती किती सुंदर जाणून घेतले आहेस, का रे मात्या पित्यांचे अंतर जाणून घेतले आहेस, का रे मात्या पित्यांचे अंतर माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी बोलून तू बघ. ठीक आहे, माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, त्यांच्या विना माझी भक्ती शून्य आहे, आणि फो त्यांच्या विना माझी भक्ती शून्य आहे. फो म्हातारपण असतं बाळा, म्हातारपण असतं बाळा, दुसरं लहानपण किती समजून घेतलं तुला, आडवं तुझं बालपण किती समजून घेतलं तुला. आठव आठव तुझं बालपण, मामा मामा करतोस वेड्या, मामा मामा करतोस वेड्या, आठव तुझं बालपण. असा मी भेटेन का आई बाबा जर उपाशी, मी तुझ्याशी खाईन का? आई बाबा जर उपाशी, मी तुपाशी खाईन का? मामा असे बोलले, मामा मला असे बोलले, मला डोळ्यात त्यांनी घेतले, अंजन तुपाशी दाटून आले, अश्रुनयनी दुसरं झाले, निरंजन दाटून आले, अश्रुनयनी दुसरं झाले. निरंजन बाळूमामा भक्तांनो, आजचा हा बाळूमामाचा दैवी संदेश नक्की तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. म्हणून हा संदेश फक्त मामावर विश्वास ठेवून भक्तांनो शेवटपर्यंत ऐका आणि आपले संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ठीक आहे भक्तांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा भक्तांनो, आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा. भक्तांनो, जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतूनही पडू देत नाही, जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही पडून देत नाही, मग तोच देव माणसाला कसा काय निराधार सोडू शकेल? बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये बाळूमामाच्या एका भक्ताने बाळूमामांना सर्व समस्या सांगितल्या, सर्व अडचणी सांगत होता. तेव्हा त्याच्या सर्व अडचणी ऐकून घेऊन भक्तांनो, बाळूमामांनी त्या भक्ताला स्मितहास्य करून त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरे प्रश्नांची उत्तरे तर दिलीच, आपली सुद्धा तीच प्रश्न आहेत आणि आपल्याला सुद्धा आजच्या दैवी संदेशाच्या माध्यमातून बाळूमामा उत्तर देणार आहेत. चला तर मग काय बाळूमामाचा आणि बाळूमामाच्या भक्तांचा संवाद आहे ते आपण ऐकूया. भक्तांनो, एक बाळूमामाचा भक्त असतो, तो बाळूमामाकडे जातो आणि बाळूमामांना म्हणतो, बाळूमामा मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, विचारू का? जर का तुम्ही माझ्यावर रागवणार नसाल तर मी तुम्हाला, भक्तांनो ऐका नीट, तुम्हाला हा प्रश्न विचारतो. तेव्हा मामा म्हणाले, माझ्या बाळा विचार ना, तुझा काय प्रश्न आहे तो विचारून. तेव्हा माणूस मामांना म्हणाला, बाळू बाळूमामा माझा आजचा दिवस तुम्ही एकदम खराब केलास. असं का केलात तुम्ही मामा? माझ्यासोबत माझा आजचा दिवस खूप वाईट गेला. तेव्हा बाळूमामा त्या भक्ताला म्हणतात, माझ्या बाळा अरे काय झालं, पण नेमकं काय झालं मला नीट तरी सांगशील ना? तेव्हा तो माणूस म्हणाला, अहो मामा सकाळी अलाराम वाजलाच नाही, मला उठायला खूप उशीर झाला. तेव्हा बाळूमामा म्हणाले, बर मग पुढे? तेव्हा माणूस म्हणाला, मग माझी स्कूटर पण चालू होत नव्हती मामा, कशी बशी मला रिक्षा मिळाली. मग बाळूमामा म्हणाले, बर मग पुढे? नंतर माणूस म्हणाला, मामा आज माझी कॅन्टीन पण बंद होती. मी बाहेर सँडविच खाल्लं, ते पण बेकार होतं. मग मामा नुस मग मामा भक्तांनो नुसतेच हसले आणि गप्प राहिले. मग माणूस म्हणाला, मामा एक महत्वाचा फोन आला होता, त्या माणसाशी बोलताना माझा फोनच बंद पडला. मग मामा म्हणाले, बरं मग पुढे काय झालं? मग माणूस म्हणाला, संध्याकाळी घरी गेलो तर लाईट गेली होती. मी इतका थकलो होतो की एसी लावून झोपणार होतो. मग असं का तुम्ही केलेस? बाळूमामा, माझ्यावर या सर्व कारणामुळे मी खूप त्रासून गेलो आहे, मला खूप कंटाळा आला आहे. मग मामा म्हणाले, अरे वेड्या, अरे बाळा, आता नीट ऐक. आता तुझ्या या सर्व प्रश्नाचे उत्तर मी तुला देणार आहे, त्यामुळे तू निराश होऊ नकोस. डोळे उघड आणि मी तुला जे काही सांगत आहे ते तू नीट ऐक, लक्षपूर्वक ऐक. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आज तुझा मृत्यूयोग होता. मी तुझ्या देवतांना पाठवून तो थांबवला. त्या गडबडीत अलाराम पण वाजवला नाही, म्हणजेच तो अलाराम सुद्धा मीच थांबवला. तुझी स्कूटर मी सुरू होऊ दिली नाही, कारण स्कूटरचा अपघात होणार होता. कॅन्टीनच्या जेवणातून तुला, भक्तांनो ऐका नीट, कॅन्टीनच्या जेवणातून तुला विषबाधा होणार होती, ते सँडविचवर निभवलं, म्हणून तुझी कॅन्टीन मीच बंद केली. तुझा फोन मीच बंद पाडला, कारण समोरचा माणूस तुला एका कारणास्थानात अडकवणार होता. संध्याकाळी तुझ्या घरी शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागणार होती, म्हणून भक्ता माझ्या बाळा मी लाईट घालवली. मग माणूस म्हणाला, अहो मामा, अहो ब्रह्मांड नायक बाळूमामा, मला क्षमा करा, खरंच मला क्षमा करा. मामा म्हणाले, माझ्या बाळा, माझ्या प्रिय मुला, मला क्षमा मागू नकोस, फक्त माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या योजनाविषयी कधीच शंका घेऊ नकोस. आपल्या आयुष्यात जे बरं काही घडतं असतं बरं काही घडत असतं त्याचा अर्थ फार उशिरा लागतो. मग माझ्या बाळा, मग भक्तांनो, आपण खरंच आपल्या मामावर श्रद्धा आहे असं म्हणतो, मग सेवा करताना आळस का येतो? देवाची भक्ती करताना आळस का येतो? या हा सर्वात मोठा प्रश्न आहे. पारायण श्रावणाच्या वेळी डो डुकल्या का घेतो, पण तीन तासाच्या पिक्चरमध्ये जराही झोप येत नाही आपल्याला. आयुष्य खूप सुंदर बनवा बनवणारे विचार आपण दुर्लक्षित करतो आणि नको ते मॅसेज फॉरवर्ड करतो. म्हणून भक्तांनो, मामांची संगत केली तर आपल्याला एकटं का वाटावं? मामांची संगत केली तर आपल्याला एकटं का वाटावं? कारण बाळूमामा नेहमी आपल्या सोबत असतात.
माणूस हा सवडीनुसार वागत असतो, माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर भक्तांनो चहा सुद्धा फेकून देतो, पण जर का तुपामध्ये माशी पडली तर आपण माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आहे, आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता भक्तांनो ती पोटात घालतो, पण जर का ती चूक ना आवडत्या व्यक्तीने केले तर आकांडांत तांडव आपण मांडत असतो, करत असतो. म्हणून जगता आलं पाहिजे. म्हणून भक्तांनो तर आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जे खूप खूप चांगलं आहे फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. जग जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. सगळं विकत घेतो, विकत घेता येतं पण संस्कार नाही. सगळं विकत घेता येतं पण संस्कार नाही. समुद्र आणि वाळवंट कितीही अथंग असले तरी वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. भक्तांनो, बाळूमामा म्हणतात देह सर्वांचा सारखाच आहे, देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा, फरक फक्त विचारांचा. म्हणून मामा म्हणतात माझ्या बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळूमामा म्हणतात माझ्या बाळा आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट बघतात, आणि अधिकच भक्तांनो आणि अधिकच चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, आणि सर्वोत्तम चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. माझ्या बाळा आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही हे लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी. म्हणून जर का हे अवघड आयुष्य सोपं करायचं असेल आणि या आयुष्यात या जीवनाला भक्तांनो रंग द्यायचा असेल, हे आयुष्य भरायचं असेल तर तुम्हाला मामा चरण चर चरणांशीच राहावं लागेल. बोला बाळूमामाच्या नावानं चांग बरं. मामांची तुम्हाला संगत करावी लागेल, मामांचा हात तुम्हाला धरावा लागेल, मामांच्या चरणावर सदैव तुमचं डोकं ठेवावं लागेल. बाळूमामा म्हणतात अरे बाळा आयुष्यात अरे बाळा आयुष्यात जेव्हा माणसाला सुखाचे भोग येतात तेव्हा त्याचा तेव्हा त्याला काहीच वाटत नाही, परंतु जेव्हा त्यांच्या वाट्याला दुःखाचे भोग येऊ लागतात तेव्हा मनुष्य म्हणतो देवाचा भक्त आहे आणि मी आणि मी अमक्या देवाची एवढी भक्ती केली, एवढी सेवा केली, देवाने शेवटी माझ्या नशिबाला दुःखच का दिलं? मी इतका सत्कर्मी पुरुष आहे, इतका सत्कर्मी चालतो तरी माझ्या वाट्याला दुःख का आहे? असे म्हणून आपल्याला आपण देवाला दोष देत असतो. पण त्या मनुष्याला एवढं समजत नाही की हे सर्व काही घडत आहे तो आपल्या कर्माचा भाग आहे. याला देव काय करतील आणि संत काय करतील, भोग हा भोगूनच संपवावा लागतो, शेवटी ते प्रारब्ध आहे. मग तुम्ही म्हणाल की भोग हा भोगूनच संपवावा लागतो. आयुष्यातील दुःख अडचणी हे भोगूनच संपवावे लागतात. तर शेवटी मामांच्या सेवेचा आपल्याला काय फळ मिळणार आहे हा सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, साहजिकच आहे. चल तर चल तर या प्रश्नाचे उत्तर आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.